नमस्कार, आपण पाहताय purogami Maharashtra news channel. Purogami Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचेच सहर्ष स्वागत.
नमस्कार, purogami maharastra news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सध्या माळशिरस तहसील कार्यालयावर आहोत. माळशिरस तहसील कार्यालयावरती या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा या ठिकाणी राज्यव्यापी आज आंदोलन आहे. या ठिकाणी विविध मागण्यांचं आंदोलन इथं छेडलं गेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राची इथं टीम आहे, तर त्या टीमच्या सोबत हे आंदोलन कशासाठी आहे आणि आंदोलनाच्या मागण्या काय आहेत, त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे या ठिकाणी सचिव आहेत. काय सांगाल, काय मागण्या आहेत?
आज या ठिकाणी आम्ही पूर्ण महाराष्ट्राभर माननीय महादेव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष SL Kshirsagar साहेब, पक्षाचे मुख्य महासचिव बाळासाहेबजी दोडतल्ले या सर्वांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रात आज आम्ही ही जी पावसाची पूरस्थिती निर्माण झाली आणि ह्या सुनामीमुळं बरेच शेतकऱ्यांच्या अडचणी या ठिकाणी शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, तर पूर्ण महाराष्ट्रात ह्या महाराष्ट्र सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी आज आम्ही एक दिवसीय राज्यव्यापी आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, या महाराष्ट्र जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी आज दिवसभर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आंदोलन करून त्या ठिकाणी आमच्या मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी प्रत्येक शासकीय दरबारी आम्ही सादर करणार आहोत. या ठिकाणी आमची एकच मागणी आहे, जो माझा शेतकरी बांधव बळीराजा या संकटात उद्ध्वस्त झाला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये अनुदान या सरकारनं द्यावं आणि जे मुद्रा लोन असेल किंवा बचत गट असेल या माध्यमातून ज्या बचत गटांना किंवा मुद्रा लोन ज्यांना घेतलंय या सर्व लोकांना, महिलांना, माझ्या माता भगिनींना 1 लाखापर्यंत कर्ज माफ करावं अशी आम्ही मागणी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना, या शासनाला आम्ही मागणी मागत आहे. आणि ही मागणी आमची माळशिरसपुरती नसून आम्ही पूर्ण महाराष्ट्रात अशा पद्धतीचं आंदोलन एक दिवसीय आमचं चालू आहे. आमची एवढीच मागणी आहे की शेतकऱ्याचा, गोरगरीब जनतेचा या सरकारनं अंत पाहू नये. नुसतं रोडनं फिरून पंचनामा करण्यापेक्षा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या सरकारनं शेतकऱ्याच्या व्यथा समजून घ्याव्यात आणि त्या पद्धतीनं तसा त्यांना त्या झालेल्या नुकसानीचा मोबदला द्यावा अशी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मागणी करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
या ठिकाणी आज आम्ही एक दिवसीय राज्यव्यापी आंदोलन जानकर साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर उभा करणार आहोत. आजच्या ह्याच्यावरती पुढचं पाऊल काय आहे ते आदरणीय जानकर साहेब सांगतील कशा पद्धतीनं आम्ही भविष्यात या जर मागण्या नाही मागण्या झाल्या तर तीव्र आंदोलन ह्या महाराष्ट्रभर आम्ही उभा करू पक्षाच्या माध्यमातून.
या ठिकाणी आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं या ठिकाणी अतोनात नुकसान झाले, त्यांना भरपाई मिळावी, तसेच अनेक मुद्रा लोन असेल किंवा बचत गटाचं लोन असेल ते माफ व्हावं यासाठी तीव्र स्वरूपाचं राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. जर त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन जानकर साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्राभर उभं राहील, धायगुडे यांनी सांगितलं.
आपल्या सभोवतालच्या ताज्या घडामोडी व नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी purogami maharastra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा.